गरम हिरव्या वाटणाची भोपळ्याची भाजी आणि भाकरी सुकी पण डब्याला करता येते आणि वेगळ्या चवीची आहे. लाल तिखट वगैरे नाही घालत आहे. हिरवी मिरची वापरून कशी करायची ते बघूयात आपण. भाजी करतोय हिरव्या वाटण्याची, त्याच्यासाठी आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहे सगळं. ओलं खोबरं घेतलंय, तुम्ही सुक्कं खोबरं घेतलं तरीही छानच लागते भाजी. 3 हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून 3 घेतल्या. कमी तिखट असेल तर प्रमाण वाढवा, पण तिखटच भाजी छान लागते, त्यामुळे थोडंसं हिरव्या मिरचीचं प्रमाण जास्त असू दे. लसूण आणि आलं हे मिक्सरला बारीक करून घेऊयात आता आपण. तेल चांगलं तापलेलं आहे, मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तडतडली, आता जिरं पण टाकू. कढीपत्ता खूप गरजेचा आहे, टाकायचाच, चव खूप छान येते. छोटे छोटे बारीक लसणाचे तुकडे कापलेत मी. जरी मिक्सरला बारीक केलं असेल आपण लसूण तरीसुद्धा हे तुकडे तुकडे टाकलेत, ते छान लागतात भाजीमध्ये. हे थोडंसं परतून घेऊयात आपण लसूण वगैरे. हा असा लसूण टाकलाय ना भाजीमध्ये तो पण छान लागतो, म्हणजे टाकायचा मुद्दा म्हणून. आणि कढीपत्ता तर टाकायचाच टाकायचा. आता आपण हिरवं वाटण टाकून घेऊयात जे बनवलंय ते. हे बघा, ओबडधोबड बारीक केलंय, फार बारीक नाही करायचं, अगदी पेस्ट वगैरे असं अजिबात करायचं नाही. पाणी वगैरे टाकून बिलकुल बिलकुल नाही करायचं, गरज नाही आहे तशी. हे असंच छान लागतं. हे थोडंसं मीठ टाकून परतून घेते मी. एकदाच थोडंसं मीठ जास्तच टाकून घेते, परत नाही टाकणार मी. हे व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, ते परतते तोपर्यंत भोपळ्याची साल काढून हे असे छोटे छोटे बारीक तुकडे करून घेतलेले. आणि इथे हरभऱ्याची डाळ मी भिजवून घेतलेली. हरभऱ्याची डाळ नाही टाकली तरी छान चालेल, पण टाकली तर खूपच छान चव येते भाजीला. हळद टाकून घ्यायची थोडीशी आणि हिंग थोडंसं टाकायचं. हळद आणि हिंग टाकले तर परतून घेऊयात. हे तुम्हाला वाटत असेल की तेल खूप कमी आहे, काही काळजी करू नका. तेल कमी जरी असलं तरी भाजी चवीला छान लागली म्हणजे बास. ठसका उठतोय आता मिरचीचा. आता ह्याच्यामध्ये भोपळा टाकून घेते मी आणि तो छान व्यवस्थित परतून घेऊयात आपण भोपळा. 1-2 मिनटं परतून घ्यायचा भोपळा, लगेच पाणी वगैरे नाही टाकायचं, आपण भोपळा परतून घेऊया. थोडंसं झाकण लावून परतते कारण ठसका उठतो. त्याच्यामध्ये डाळ पण टाकून दिली आहे मी. मिक्सरचं भांडं, हे बघा, मिक्सरचं भांडं धुवून हेच पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण वाढवूयात.
तुम्हाला डब्यासाठी करायचं असेल भाजी तर थोडंसं प्रमाण पाण्याचं कमी ठेवा आणि चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर खायचं असेल तर पाण्याचं प्रमाण वाढवा. आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालणार आहोत. पाणी तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी थोडंसं प्रमाण वाढवलंय भाकरीसोबत खायचंय म्हणून. शेंगदाण्याचं कूट नंतर घालूयात, कारण शेंगदाण्याचं कूट थोडंसं <coughs> क्रंची असल्यावर जास्त छान लागतं, म्हणजे आवडतं मला, म्हणून आत्ता नाही घातलं, भाजी शिजल्यावर घातलं तरी चालेल. आणि कूटसुद्धा आत्ता घातलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण ते खूप बारीक कूट नाही घालायचं, ओबडधोबड बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं. हे बघा, भोपळा तयार आहे, छान शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जाडं भरडं कूट घालायचंय, बारीक कूट अजिबात घालायचं नाही. हे बघा, असं जाडसर कूट घालायचं, चव छान येते. आणि एक उकळी काढून घ्यायची आपण. बस, आता भाजी शिजलेली आहे. एक उकळी आणून दिली की आपली भाजी झाली. तुम्ही जर का गडबड असेल डब्याची तर आधीच कूट घातलं तरी काहीच हरकत नाही. भाजी झालेली आहे, उकळी पण आणलेली आहे. छान चवीला खूप छान लागते ही भाजी. गरम गरम भाकरीबरोबर तर खूप छान लागते, नक्की करून बघा. आता गरम भाकरी आणि भाजी सर्व करते. गरम हिरव्या वाटणाची भोपळ्याची भाजी आणि भाकरी.